नमस्कार, मी स्नेहल. आपल्या न्यू ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या ब्लॉगमध्ये आज उद्या गणपती आहे आणि आज आमच्याकडे हरतालिका हरतालिका आमच्याकडे भटजी येऊन कशी पूजा करतात हे तुम्हाला दाखवणार आहे. आणि आज सगळीजणं मिळून पूजा कशी करतात ते तेही तुम्हाला दाखवणार आहेत बायका मिळून. आणि आज सगळ्यांचे उपवास आहेत, ज्यांचं लग्न झालं आहे त्यांचे सगळ्यांचे उपवास आहे आणि कुमारिकांचे पण उपवास असतात, ज्यांच्या त्याच्या प्रथानुसार उपवास धरले जातात. तर चला तर मग मी आज तुम्हाला दाखवते आज आमच्याकडे हरतालिकेची पूजा कशी करतात आणि भटजी येऊन ती पूजा कशी हे करतात ते तुम्हाला दाखवते. चला तर मग तयारी चालू झाली आहे.
हे बघा.
मामी रांगोळी काढते, मस्त रांगोळी भरते आणि आई मस्त हे बघा नटून सजून धजून नथ घालून तयार आहे. आणि भटजी पण आले आहेत. इथे बरोबर असं ठेवायचा. मधुरा, हे बघा मी रेडी होऊन आले. अजून केस बांधायचे आणि हरतालिकेची पूजा करायची आहे. सगळी रेडी झाली, मीच राहिलेली. हे बघा आई मस्त रेडी होऊन तयार आहे. मामी पूजा मांडते हरतालिकेची. ह्या हरतालिका असं असतं. हे बघा अजून भटजी यायचे, भटजी आले का मग पूजा आहे करणार.
अगरबत्ती आणा.
ही काय अगरबत्ती सो काढ ना पटकन. भटजी आलेले आहेत आता, भरपूर वेळ वाट बघत होतो. भटजी आले आहेत ऑलमोस्ट आणि आता पूजेला सुरुवात करतील. तर आपण पूजा करायला घेऊया, ते येतीलच.
चौथी बुवा.
आहे जाऊया माझी.
मग तुम्ही दोघं बसा ना. हो हो.
बसायचे.
असं ध्यानं वक्रतुंड महाकायं आदौ आवाहयामि महागणाधिपतये आसनार्थे अक्षतां समर्पयामि.
हो ना, हो बाबू उठली. सोनू
शाकपाणी घालूया नारळ.
माझे बाबू आमचे बघा उठला आत्ताच.
महागणाधिपतये नमः. पादयोपाद्यं समर्पयामि. महागणाधिपतये नमः. अर्घ्यं समर्पयामि. महागणाधिपतये नमः. आचमनं समर्पयामि. महागणाय समर्पयामि. वस्त्रौ समर्पयामि। यज्ञोपवीतार्थे अलंकारार्थे अक्षतानि च समर्पयामि। समर्पयामि महागणाधिपतये नमो नमः। स्थापितनिराञ्जनदीपं समर्पयामि। नैवेद्यं नैवेद्यार्थे परतस्तार्थे गुरुनैवेद्यं निवेदयामि। ह्या नैवेद्यात पाणी सोड पात्र आणि गुळावर ठेवला, ह्या दरवा ठेव. प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे दोन प्रमाणात पाणी घाल. उत्तरापुरुषं समर्पयामि.
ज्यांची पूजा चालू आहे आता. आई पहिला पूजा करणार, नंतर आम्ही पूजा करून घेणार, मामी नंतर करेल, नंतर ती मामी करेल, नंतर मी करेल. असं करून आमची सगळ्यांची पूजा ते करणार. दरवर्षी असंच पूजा करायला तेच येतात. भरपूर वर्ष त्यांना झाले ते पूजा करायला आमच्याकडे येतात. आता त्यांना जमत नाही जरा बसायला वगैरे, तरी पण हे करतात. आईला पण जमत नाही, आईचे पाय सुजलेले आहेत आणि तिचे पाय दुखत असतात, त्याच्यामुळे तिला बसता येत नाही, तरी पण ती बसून पूजा करते. मध्ये मध्ये तिला जमत पण नाही. त्यांची पूजा चालू आहे. त्यानंतर आमची पूजा तुम्हाला दाखवते. म्हणजे सेमच पूजा असते, बाकी काय नाही, सेमच पूजा असते, सेमच करणार. फक्त काय सगळ्यांनी वेगवेगळे पूजा, दोघांना एकत्र करायला बघत होते, पण ॲडजस्ट नाही होणार म्हणून आम्ही सिंगल सिंगल हे करतो. चला तर मग पुढचे तुम्हाला दाखवते कसं आहे, काय काय होतं ते. मामीची पूजा चालू आहे, हे बघा मामी करते पूजा.
अथ ध्यानम
दे इथं माझ्याकडे.
हरितालिकाय नमः ध्यायामि. शिवहरितालिकाय नमः आवाहयामि. शिवहरितालिकाय नमः आसनार्थे अक्षतां समर्पयामि. शिवयोपाद्यं समर्पयामि. हस्तयो अर्घ्यं समर्प परत परत बोलो. हस्तयो अर्घ्यं समर्पयामि. शिवस्नानं आचमनीयं समर्पयामि. शिवस्नानीयं समर्पयामि. दोघांकडे गंध लाव. शिवहरितालिकाय नमः. सुलेपनाथे चंदन नमो नमः. धूपं नमो हरे नमः, कृष्णाय नमः. नमो देवे महादेव. एक पळी पाणी सोड. प्रत्येका प्रत्येक हस्तार्घ्य पादयो पाद्यं समर्पयामि. हस्तो अर्घ्यं समर्पयामि. आचमनीयं समर्पयामि. स्नानं समर्पयामि. धनमानंद गंधादि पंचप्रचार पूजनं करिष्ये. एक पळी पाणी सोड. तथा च आदौ दिवसाचं महागणपती पूजन स्वयं करिष्ये. वरकुंड महाकाय कोटि महागणं सर्व स्वचिन्तयामि. अथ ध्यानं महादेवाय नमः. शिवहरिताय नमः ध्यायामि. शिवहरितालिकाय नमः. आसनार्थे अक्षतां समर्पयामि. शिवहरितालिकाय नमः. पादयो नमः.
तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितला असेल, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला कमेंटद्वारे सांगा.
लेपनार्थे चन्दनं समर्पयामि. पूजा भोगपुष्पाणि समर्पयामि.
हा पार्ट वन आहे, पार्ट टू पुढच्या भागात येईल. असेच व्हिडिओ बघण्यासाठी मला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you.
शिवहरितालिकाय.